मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सकाळचे वाजले 10:30 आणि मी कुठे आहे माहिती का? मी आहे या लेह लडाखच्या ट्रिपवरती. लेह लडाखच्या ट्रिपमध्ये आज आपण आहे हुंडूरमध्ये. रात्री आपण मुक्काम केला तुर्तुकमध्ये. त्याच्या अगोदर भारतातलं शेवटचं गाव पाहिलं आपण थांग म्हणून. आणि तिथून आल्यानंतर आपण एक साधारणपणे 70 एक किलोमीटर आल्यानंतर आपल्याला लागते हुंडूर म्हणून. इथं काय माहिती आहे का? इथं पूर्ण वाळवंट आहे. समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला हे पहा, हे आहे पूर्ण वाळवंट. इथं आहे ना बारीक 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 सगळी माती आहे ना, जसं राजस्थानमध्ये वाळवंट आहे तसं वाळवंट इथं पाहायला भेटतं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये पाहायला इतकी माती गरम लागते. आता सकाळी 10:30 वाजलेत आणि त्याच्यातूनच पहा इथं एक मस्तपैकी पाणी वाहतं इथं. आता हे पहा, हे पहा, ह्या वाळवंटात पण आहे ना इतकं सुंदर पाणी वाहते बघा, एकदम चकाचक पाणी. इथं लोक आहे ना कॅम्पिंग करतात, मस्तपैकी टेंट लावतात, मुक्काम करतात. पाण्याची पण सोय आहे आणि वाळवंटात फिरायची पण सोय आहे. एक नंबर. चारही बाजूंनी मोठमोठाले पर्वत आहेत, मध्येच तुमचं वाळवंट आहे आणि कॅमल राईड इथं आहे. आपण पुढे जाऊन कॅमल राईड पण पाहू एकदा, ती कॅमल राईड करून येऊ असेल चालू तर, नाहीतर हे वाळवंट मस्तपैकी अनुभव घेऊ.